पालिका प्रशासनाचा जमीन खरेदी घोटाळा, मलनिस्सारण प्रकल्पासाठी लाखोंची जमीन केली करोडात खरेदी, मनसेकडून चौकशीची मागणी. शेगाव महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान महाअभियान अंतर्गत शेगाव नगर परिषदकडून शहराच्या मलनिस्सारण प्रकल्पाकरिता खरेदी करण्यात आलेली आळसणा शिवारातील जमीन ही 5 पट अधिक रक्कम असून खरेदी करण्यात आली आहे. नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने जमीन खरेदीचे हे षडयंत्र घडवून आणण्याचा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित बापू देशमुख यांनी केली असून त्याबाबतची रितसर तक्रार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे केली आहे. उपरोक्त माहिती अमित बापू देशमुख यांनी आज दुपारी 4 वाजता मनसे कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिली.
जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अध्यक्ष अमित देशमुख, जिल्हा अध्यक्ष, बुलढाणा. येत्या जानेवारी महिन्यात शेगाव नगर परिषदनी जमीन हस्तांतर केली मळ शुद्धीकरणाकरिता. त्या जमिनीची किंमत आणि त्या व्यवहारात अफरातफर इतक्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे की त्याचं पहिली तर महत्त्वाची गोष्ट, ती जमीन कृषक असल्यानंतरही ते अकृषिक दाखवण्यात आली, म्हणजे या कागदपत्रात हेराफेरी करण्यात आलेली आहे. त्यात मुख्याधिकारी माननीय म्हणजे जयश्री काटकरताई बोराडे यांनी पैशाचा घोटाळा भरपूर केलेला आहे. त्याची आजची व्हॅल्युएशन जर काढली कृषकची तर ते 5 ते 7 लाख रुपये एकराच्या हिशोबाने येते. म्हणजे या हिशोबाने समजा ते 1.5 एकराची किंमत समजा 10 ते 15 लाख रुपये निघते. 5 पट जर आपल्याला समजा द्यायचे आहेत पैसे जे करायचे आहेत समोरच्या लोकांना तर ते 75 लाख रुपये खरेदी होते. पण ती खरेदी आज कृषक वाणिज्य दाखवून तिची आज व्हॅल्युएशन 60 लाख रुपये दाखवून तिची 5 पट म्हणजे 3,13,50,000 रुपये एवढी दाखवलेली आहे. या संदर्भात आम्ही वरिष्ठांकडे तक्रार केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, त्यानंतर महासचिव सचिव, त्यानंतर आयुक्त अमरावती यांच्याकडे आम्ही तक्रार केलेली आहे. जर आम्हाला याच्यात 15 दिवसाच्या आत जर याच्यात न्याय मिळाला नाही किंवा कुठं त्या तक्रारीवर काही निवारण झालं नाही तर आम्ही हे उच्च न्यायालयात दाद मागू. जय महाराष्ट्र.